आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. चला फिरायला, एन्जॉय करायला. तर या निमित्तानं आपणाला एक जाहिरात दाखवत आहेत आमचे शेजारी उत्कृष्ट महामंडळातील अधिकारी, यांना गेले पंचवीस वर्ष ट्रिप काढण्याचा, यात्रा करण्याचा छंद आहे आणि त्यांच्या यात्रेतून, ट्रिपमधून येणाऱ्या लोकांचा आनंद पाहून मी देखील दक्षिण भारत या ट्रिपला जाणार आहे. आता तुमच्या माहितीसाठी म्हणून हे पॉम्पलेट दाखवत आहे. आता तुम्ही म्हणाल, अहो इकडं काशी यात्रा बी दिसती, इकडे दक्षिण भारत बी दिसती. अहो सांगण्याचं तात्पर्य म्हणजे गेल्या महिन्यामध्ये माझी आवडी काशी यात्रा करून आलेले यांच्या ट्रॅव्हल्समधून आणि आता काशी यात्रा केली की रामेश्वर करावं लागतं. मग मी म्हटलं, बाई तू सुखरूप आलीस, आता मी बी तुझ्याबरोबर ह्या यात्रेला येतो. आता आम्ही दोघंही या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात दक्षिण भारतला चौदा रात्री पंधरा दिवस या ट्रिपसाठी जाणार आहोत. आता आपण जरा पोस्टरच्या जवळ जाऊन माहिती घेऊया. या ट्रिपमध्ये आपण दक्षिण भारत ट्रिपमध्ये गोकर्ण, महाबळेश्वर, मुर्डेश्वर, उडपी, धर्मस्थळ, म्हैसूर, मदुराई, कन्याकुमारी, शिवकांची, विष्णुकांची, पळणी, रामेश्वर, वेल्लूर, तिरुपती, महानंदी, श्रीशैल्य, मंत्रालय, कुडल संगम आणि कोल्हापूर अशा मार्गे ही दक्षिण भारत ट्रिप जाणार आहे. ट्रिपची वैशिष्ट्ये, ट्रिपच्या बसचं फोटो सेशन आपणास दाखवलेले आहेत. दक्षिण भारत भारतामधील ही पर्यटन स्थळं, तीर्थक्षेत्र चित्रीकरण आहे. आता याच्यामध्ये विशेष माहिती काय पहा. निवास सर्व सोयींनी युक्त, एक रूप एका रूममध्ये चार ते पाच व्यक्ती, नॉन ए सी, चहा नाश्ता भोजनासह, two by two sleeper bus, non A C, air suspense bus, L E D कोचसह आणि कोपऱ्यामध्ये जे आपणाला बसचं चित्र दिसतं ते आपणाला घेऊन जाणारी बस. ओके, अशा प्रकारे. आणि ही दक्षिण भारतची ट्रिप जी जाणार आहे हे फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात, तारीख नंतर सांगितली जाईल. ॲडव्हान्स बुकिंग सुरू आहे, यादी सुरू आहे. लवकरात लवकर पाच हजार ॲडव्हान्स भरा. गाडीत बसता क्षणी राहिलेले उर्वरित पैसे आपण जमा करायचे आहेत. याद्या करण्याचं कामकाज सुरू आहे. एका गाडीची भरती झालेली आहे. पहिली गाडी काशीला जाऊन येस्तोवर आपण दक्षिण भारतची जुळणी करायची आहे. तेव्हा सर्वांनी भाऊसो मुडे बागणी, पुन्हा एकदा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, पंच्याण्णव अकरा पंचवीस सत्याहत्तर सत्तेचाळीस. आता या सहलींचं आयोजन करणारे या सहलींचं आयोजन करणारे संयोजक यांच्याशी आपण मुलाखत करू करून घेऊया. आपण फक्त आता पोस्टरची माहिती घेतलेली आहे, उर्वरित माहिती त्यांच्याकडून आपण प्रत्यक्ष ऐकूया. ओके, थोडं थांबूया.